हा वर्कआउट करायचा पण डेली नाही करायचा आणि एवढं हे ताकद नाही लावायची, फक्त स्टेपिंग टाकायचा याच्यात.
हाय, गुड मॉर्निंग. आज आहे 730 दिवस चॅलेंजचा 405वा दिवस आहे. तर चला Ground निघू आता आपण.
आज लाईट कसं काय बंद आहे काय माहित. चला लाईट नाही आज, लाईट का चालू केलं नाही काय माहिती त्यांनी. करा थोड्या वेळाने. आज थंडी वाढू राहिली, थंडी गायब झाली. एक आता आपण एक चालू केला, आता रनिंगच्या आधी पण रोल करायचा थोडासा. आणि काय होतं आपले मोबाईल खाली आला तर हे आपल्या पायाची मसल असते ना, ती ऍक्टिव्ह होऊन जाते. जेणेकरून तुम्ही भरतीला गेले तर सगळ्यात मेन गोष्ट हे रोल करा. रोल केले ना मसल ऍक्टिव्ह होऊन जाते. त्याच्यामुळे तुम्हाला काय एकदम रनिंग घेतलं तर तुमचे बॅक किंवा काफ्स असे जाम होत नाही, ते एकदम फ्री राहते. तर त्याच्यामुळं हे रोल एक्सरसाइज करणं सगळ्यात महत्त्वाची आहे, खास करून भरतीत गेल्यावर. आधी पण करू शकता आणि नंतर पण करू शकता, दोन्ही टाइम ओके. कारण की आपण स्ट्रेचिंग केली ना, पाय काय ताणतो आणि मसल परत हे होऊन जाते, टाईट होऊन जाते परत ती. एवढं काय हे होत नाही जेवढं आपण स्ट्रेस करतो. हे मसाज केली ना, रोलिंग केली ना, पूर्ण मसल ऍक्टिव्ह होऊन जाते आणि रनिंग करायला सोपं जातं. ही मेन गोष्ट आहे. तर चला.
वॉर्मअप झाला कम्प्लीट, तर लाईट नाही आहे, तर आता आपण इकडं राऊंड मारू. सध्या वॉर्मअप राऊंड मारू, मग त्याच्यानंतर मग आजचा वर्कआउट काय करायचं काय नाही ते बघू आपण. तर चला, मोबाईल घेऊन लागेल. एकदम नॉर्मलमध्ये मारू वॉर्मअप राऊंड. तर चला, वॉर्मअप राऊंड मारू आपण या ग्राउंडवर आणि नंतर मग मोठ्या ग्राउंडवर जाऊ आपण.
तर चला, आपण 5 ते 6 राऊंड मारले वॉर्मअपचे. बॉडी आता गरम करू आणि आजचा वर्कआउट काय आहे ते आपण चालू करू. चला चला, आज जॉगिंग कंप्लीट झाली. तर आजचा वर्कआउट काय आहे आता बघणार आपण. आजचा वर्कआउट आपण बघणार रेपिटेशन वर्कआउट मारणार आपण, म्हणजे एक एक राऊंडचा, एक एक राऊंडचा. पहिले काय करू, मोठ्या राऊंडचा मारायचा आहे. पहिली गोष्ट एक, हे सगळ्यात आधी रेपिटेशन वर्कआउटने काय होतं, जेव्हा तुमची भरती जवळ आली किंवा कोणता इव्हेंट आला तेव्हा काय करायचं, रेपिटेशन वर्कआउट सगळ्यात मेन गोष्ट असते. रेपिटेशन वर्कआउट जर मारला तर काय होतं, स्टॅमिना, स्ट्रेंथ हे एकाच ह्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होतं, स्पीड. तर हा वर्कआउट करायचा, पण डेली नाही करायचा आणि एवढं ताकद नाही लावायची, फक्त स्टेपिंग टाकायचा याच्यात. करण नाही आला, करण नुसतं आपण मारू इथलचे एक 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 दोन दोन राऊंड. Ground नाही आपल्याकडे आता सध्या, ते आहे पण तिकडं पोरं असते त्यांचे. Ground असलं ना लय भारी रेपिटेशन वर्कआउट जमत. तर तिकडच्या ग्राउंडचा टाइम काढला होता आपण त्या दिवशी, 22 मिनिटं काहीतरी आलता 5 किलोमीटरचा. आता अजून थोडंसं महिन्याभरात बघू 20 पर्यंत आणायचं, 2 मिनिटं कमी करायचे. सरळ तर अजून कमी येईल राऊंडमध्ये, कारण की 400चा पण राऊंड नाही, जास्त राऊंड येतो, म्हणजे कमीचा राऊंड आहे, 300चा राऊंड येतो. तर चला आता काय करू, रेपिटेशन वर्कआउट मारू एक एक लॅप आणि टायमिंग लावून मारणं लागेल आपलं, किती लॅप किती मिनिटात होतं ते. तर चला आता रेपिटेशन वर्कआउट मारणार आहे आपण. रेपिटेशन कोणता, हे मोठ्या ग्राउंडवर मारू आपण. मोठ्या ग्राउंडवर मारायचा, एक एक लॅप किती देतो ते. इथून थोडंसं आपल्याला नीट करणं लागेल. आज फिक्स करू इथलचं इथलचं आणि तिथलचं थोडंसं ओके करून घेऊ, कारण की चढायला आणि रनिंग करायला प्रॉब्लेम येऊ राहिली इथून.
तर चला आता रेपिटेशन मारू आपण. एक एक रेपिटेशन किती याच्यात निघतं ते.
तर आपण मोठ्या राऊंडचे 4 ते 5 रेपिटेशन मारले. ह्याने काय होतं, स्टॅमिना इम्प्रूव्ह होतो, पण एवढं आहे स्पीड घ्यायला थोडं प्रॉब्लेम येऊ राहिला आपल्या इथं. तर आता छोट्या ग्राउंडवर आपण रेपिटेशन मारू. तर चला आता काय करू, आपलं इथं पळलं ना तर पाय दुखू राहिला तो, शिनला ताण येऊ राहिला थोडासा, त्याच्यामुळे आपण तर वर्कआउट करणार नाही आता इथं. तर आता काय करू, स्किपिंग मारू, स्किपिंग आणि आजचा वर्कआउट इथं एंड करू, कारण की पाय पेन होऊ राहिला, कारण Ground खालीवर खालीवर इथं, त्याच्यामुळे स्पीड लावता येत नाही. स्लो रनिंग एकदम जमती पण स्पीड नाही जमत लावायला. तर चला आता थोडा स्टॅमिनासाठी स्किपिंग मारू.
तर चला, आपण मारलं स्किपिंग. स्किपिंगचे 5 ते 6 सेट मारले आपण. पहिले 200 200चे मारले, मग 100 100चे मारले. तर ग्राउंडचा पहिले जुगाड करणं लागेल आपल्याला. त्यांनी काय होऊ राहिलं, पाय खालीवर फुट राहिला. तर बघू आज थोडंसं जुगाड करू, थोडं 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 करू काहीतरी. कम मारू राहिलं त्याला. तर चला.
संध्याकाळी मग टायमिंग पण चालू.
इकडे येऊन संध्याकाळी नाही तर तेवढा गेला नसतो.
नसतं. मग 8 चालला आणि 100ला 12.
किती पैकी?
15.
छोटे ट्रॅक्टर आहे कोणा?
हो.
चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बाय. कॅमेरा बंद कर.